हिवाळा आला की हा पदार्थ करतातच. आपण आज तयार करणार आहोत डिंकाचे लाडू. त्यासाठी इथं गॅसवर ठेवली आहे कढई. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये तूप घालायचं. तूप जास्त, गुळाचं योग्य प्रमाण आणि साहित्य ड्रायफ्रूट्स कसे पद्धतीने घ्यायचा म्हणजे लाडू अगदी छान होतो. आणि हा लाडू ना मी तयार करत आहे बाळातीन बाईसाठी. खास करून बाळातीन बायकांनाच हे डिंकाचे लाडू केले जातात, पण हिवाळ्यामध्ये जास्त महत्त्व आहे या डिंकाच्या लाडवाचं, कारण की ह्यामध्ये सगळं उष्णतेचे पदार्थ असतात, अगदी अंग आहे तो एकदम आटीव राहतं. तर चला इथं डिंक घेतला आहे दीडशे ग्रॅम आणि हा डिंक तुपामध्ये छान असा तळून घ्यायचा. गॅसची फ्लेम आहे ती लो करायची. पहिल्यांदा तूप आहे ते चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्या कडकडीत तुपामध्ये छान असा डिंक तळून घ्यायचा. कच्चा राहिला असेल तर तो सुद्धा तळून घ्यायचा. थोडं थोडं करून तुम्ही तळलं तरी सुद्धा चालतं किंवा एकदम तळून घेतला तरी चालतो, पण तळायला थोडासा उशीर लागतो एकदम जास्त घातल्यानंतर. तर त्यामध्ये ड्रायफ्रूट घालूया. इथं शंभर ग्रॅम घातला हे काजू, बदाम घातला हे शंभर ग्रॅम, मनुकं घातला हे पन्नास ग्रॅम. मनुकं तुम्हाला सांगते कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता, पण मनुकं इथं कमी घालण्याचं कारण म्हणजे डिंकाचे लाडू जास्त दिवस टिकतात सुद्धा आणि आंबूस होत नाहीत. भाजल्यानंतर काही फरक पडत नाही. थोडं घरामध्ये ड्रायफ्रूट्स आणि कोणते असतील, अंजीर वगैरे किंवा अक्रोड असेल ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तीळ घातला आहे शंभर ग्रॅम. तर बाकीचे खजूर वगैरे थोडंसं राहिलं होतं आमच्या घरामध्ये ड्रायफ्रूट्स जे खिरीमध्ये वापरतो ते थोडंसं घातलं आहे पन्नास ग्रॅम. आणि हे सर्व जिन्नस आहे ते छान असं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम हे लो करून तुपामध्ये सर्व भाजत आहे आणि डिंकाचा लाडू आहे तो तुपामध्ये करावा, नसलं तर विकत आणा पण तुपामध्येच करा. तर हे भाजण्यासाठी मी तूप वापरलं आहे किंवा तुम्ही ड्राय तुम्ही तळून घे भाजून घेतलं तरीसुद्धा चालतं. नुसतं शेवटीला तुम्ही डिंक भा तळून घेतला तर चालतो, पण इथं सगळे सगळाच मी तुपाचा वापर करत आहे, कारण की तुपामुळे ह्या लाडवाला छान असा स्वाद स्वाद येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्त दिवस टिकतं. तर हे सर्व छान दहा मिनटं लो फ्लेमवर भाजून घेतलं आहे सर्व ड्रायफ्रूट्स. आणि हे बघा डिंकसुद्धा छान थंड झाला की आपण उला पळीच्या साह्यानं किंवा इथं वरवट आहे त्याच्या साह्यानं मी सर्व हे ते बारीक करून ल लगेचच बारीक होतं, कारण की एकदम कुरकुरीत तळून घेतलं आहे आणि हे आता बारीक करून घेतलं आहे. आणि नंतर आणि मिक्सरच्या जारमध्ये मी बारीक करणार आहे, कारण की ड्रायफ्रूट्स वगैरे बारीक करताना हे सुद्धा ॲड करणार आहे त्यामध्ये. तर आता हे मखाने घेतलं आहे, मखानेसुद्धा शंभर ग्रॅम घेतला आहे. तर सर्व साहित्य मी शंभर ग्रॅम घेतलं आहे, तुम्ही जास्त कमी तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. एखादा काजू ड्रायफ्रूट्स आहे ते तुम्ही कमी जास्त घेतलं तरीसुद्धा चालतं, एखाद्याला जास्त कमी आवडत असतं. मखानासुद्धा छान सुंदर लागतात बरं का यामध्ये डिंकाच्या लाडवामध्ये विशेषतः. तर हे सुद्धा छान असं भाजून घेतलं आहे. तुपाचा एक चमचा घातला आहे भाजताना, कुरकुरीत भाजले की कुरकुरीत असं होतं आणि मिक्सरच्या जारमध्ये छान बारीक होतं. तर थंड झाल्यानंतरच आपण बारीक करणार आहोत सर्व जिन्नस.
तर मकाने भाजून झाले आहेत, काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. तर कढईमध्ये थोडंसं एक चमचा तूप घातलेलं ते भाजताना तर सर्व ड्रायफ्रूट झाले आहेत भाजून. ते आता नंतर आपण हे खोबरे घेतले. खोबरे इथं दोन वाटी वापरलं आहे. तर इथं अंदाज सांगितला मी खोबऱ्याचा, घरामध्ये होतं. बाळातीन बाई म्हणलं की येताना खारी खोबरं वगैरे घेतात, त्यातलंच अशाच अंदाज म्हणजे दोन वाट्या घेतल्या आहेत. म्हणजे तसं म्हणाय गेलं ते पावशेर असं इथं खोबरं वापरलं आहे. बारीक असं खिसून घ्यायचं किंवा कट करून घेतलं तरी चालते, भाजून घेतलं, कारण मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेणार आहोत. पहिल्या काळी काय करायचे, बा खिसायचे सर्व आहे ते खिसून खोबरं वगैरे खिसून घ्यायचे, खारीक वगैरे कमी बारीक करायचे आणि ते लाडू ना एकदम असा मोठा मोठा म्हणजे बाळातीन बाई खाना म्हटलं तर व्यवस्थित पचलं पाहिजे, त्यासाठी ते मिक्सरमध्ये सगळं बारीक करून घेणार आहे. म्हणजे कसं बाळाला पचलं पण जातं आणि बाळातीन बाईलासुद्धा पचलं जातं आणि ते सुद्धा छान होते, म्हणजे एकसारखंपणा येतो त्या लाडवाला आणि लाडूसुद्धा छान वळले जातात. ह्याला तुम्हाला सांगते, काही वेळेला काय होतं की आपण जेव्हा गुळाचा पाक घातला की लाडू शक्यतो वळत नाही, लगेच गरम गरम असले तरच वळले जातात. पण अशा सिच्युएशनला सांगतो, हे लाडू केलेत ना तर हे लाडू ना अगदी शेवटपर्यंत वळले गेले आहेत. तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये, खारीक घातलं आहे, खोबरं भाजून घेतले आहे, गोल्डन ब्राऊन असं भाजून घेतलं आहे, ते सुद्धा थोडंसं तूप घातलं होतं भाजताना. तर तुपाचा इथं वापर केला आहे जास्त, किम किमान मी इथं वाटते शंभर ते दीडशे ग्राम इथं तुपाचा वापर केला आहे, त्याच्यापेक्षा जास्तच म्हटलं तरी चालते, दोनशे ग्राम तुपाचा वापर केला आहे. छान असं खारीकसुद्धा तुपामध्ये फ्राय करून घेतलं आहे. आणि आता ह्यामध्ये खजूर घातले. खजूर घालण्याचं कारण तुम्हाला सांगते, इथं खजूर लाडू वळले वळावे ह्यासाठी इथं मी खजूर घेतला आहे, किंवा तुम्ही सगळेच खारकाचा वापर केला तरी चालतं. शंभर दीडशे ग्रॅम खारीक घेतलं होतं, दोनशे ग्रॅम असं खारीक घेणार होते, पण पन्नास ग्रॅम इथं मी खजुराचा वापर केला आहे, कारण की लाडू वळण्यासाठी मी इथं खजूर घेतले, ते सुद्धा तुपात थोडंसं भाजून घेतलं आहे. शक्यतो भाज भाजत नाहीत तरीसुद्धा मी तुपात भा घेतलं आहे भाजून. तर आपले ड्रायफ्रूट्स आहे ते अशा पद्धतीनं आपण मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेतलं आहे. आणि तुम्हाला सांगते, पहिल्या काळी असं मोठं मोठंच असायचं आणि लाडू ना पचायला जड जायचा बाळातीन बाईला, पण आता आहे ते आपण मिक्सरच्या जारमध्ये छान असं बारीक करून घेतलं की त्याची पूड होते तयार आणि चवीलासुद्धा छान होतो, एकसारखंपणा असा लाडवाला येतो आणि वळले जातात व्यवस्थित आणि जास्त दिवस टिकतात. हे फक्त लक्षात ठेवा. छान असे टिप्स आहेत, ह्या टिप्स फॉलो करून ह्याही हिवाळ्यात किंवा बाळातीन बाईला, लहान मुलांना किंवा म्हाताऱ्या माणसाला लाडू करत असाल तर अशा पद्धतीने नक्की करा. तर सर्व आहे ते भाजून घेतलं आहे, थंड झाल्यानंतर एकोरी करून हे तर बारीक करून घ्यायचं काम होतं. तर हे आहे ते एक चमचा तूप घालून विलायची आणि जायफळसुद्धा भाजून घेतलं आहे, ते सुद्धा बारीक झालं आहे. इथे विलायचीचा जरा जास्त वापर केला आहे, कारण की ह्या लाडवामध्ये खमंगपणा असा वेगळा सुवास येतो विलायचीचा छान असा, आणि तूप आणि बाकीचे ड्रायफ्रूट्स, म्हणजे हा लाडू म्हणजे एक प्रकारचा अमृतच म्हणायचं म्हणलं तरी चालेल, इतका छान सुंदर झाला आहे. तर चला असं हे काहीतरी करायचं झालं तर बा जास्त व्यक्तींची गरज पडते आणि आमच्या नंदुबाई तर माझ्यासाठी तर खूपच महत्त्वाच्या असतात दरवेळेला. काहीतरी विशेष मेनू करायचा झाला की त्यांच्या शेवट कुठलाही पदार्थ होतच नाही, असे काहीतरी अवघड असलेले तर. तर आता खसखस घेतली आहे. खसखस मी थोडीशी कमी घेतली आहे, सत्तर ते पन्नास ग्रॅम असेल एवढे अंदाज म्हणजे घेतले आहे. जास्त घेतली जातात पण मी तर घरात एवढे होते तेवढे इथं वापरले आहे. खसखस छान अशी भाजून घातली आहे त्यामध्ये, तर तूप घातलं आहे आणि आता आपण तयार करून घे गूळ वितळून घेणार आहोत. गुळाचा पाक तयार करणार नाही आपण. ही आहे खजूर, खजूर आणि आपण हे करून घेतले, सगळं मिक्सअप करून घ्यायचं. इथं आपण गूळ आहे तो सुद्धा आता वितळून घेतला आहे, पाक केला नाही, वितळून घेतला आहे. पाक करायची प्रोसेस वेगळी असते आणि गूळ वितळून घ्यायची सुद्धा प्रोसेस वेगळी असते. तूप थोडंसं घालून हे आता गूळ वितळून घेतला आहे आणि लगेचच पटपट हे मिक्स करून घ्यायचं मिश्रण. तर थंड होऊन द्यायचं असं काही नाही, लगेच ह्यामध्ये मिक्स करायचं. पहिल्यांदा ओलातण्याने मिक्स करायचं, कारण गुळाचा हाताला चटका बसण्याची शक्यता असते. आणि छान असं मिक्स केलं आहे आणि गूळ आहे ते आपल्या अंदाजानुसार घ्यायचं. गोड कमी जास्त असं तर शक्यतो गूळ हा प्रमाणामध्येच घ्या. तर इथं मी वापरला आहे पावशेरपेक्षा थोडासा जास्त. ह्यामध्ये खजूर खारीक आहे आणि ड्रायफ्रूटमध्ये सुद्धा गुळचाटपणा असतो, त्यामुळे इथं गूळ प्रमाणामध्ये वापरायचा, जास्त वगैरे घ्यायचं नाही. आणि पटपट हे लाडू वळून घ्यायचे. मला वाटलं आता हे लाडू वळताना फडफडीत होतं का, थोडंसं गरम करून घ्यायला लागतं का, पण शेवटपर्यंत हे लाडू वळताना आम्हाला व्यवस्थितच पहिले ए टू झेडपर्यंत वळता आले. छान असे सुंदर लाडू तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा घरामध्ये तयार करणार असाल तर ह्याच पद्धतीने करा आणि बाळातीन बाईला देणार असाल तर आवर्जून हीच पद्धत वापरून लाडू तयार करा. खूप सुंदर असे लाडू तयार होतात. पटपट वळायला घेतले, वळले सुद्धा व्यवस्थित आणि हा लाडू म्हणजे खूप सुंदर झाला आहे. आमच्या घरच्यांना खूप आवडला आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने करून दाखवला आहे मी तर लाडू. तर आमच्या चिमुकल्या बाळाला सुद्धा खूप आवडला आहे. घरामध्ये लहान मुलं असल्या शेवट एखाद्या पदार्थाला चव येत नाही बरं का, तर तिला पण खूप आवडले लाडू. आणि लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांना आवडणारा आणि विशेषतः सगळ्यांना पौष्टिक असा लाडू पोटात जाणारा कोणता असेल तर तो म्हणजे डिंकाचा लाडू. आणि डिंकसुद्धा मी बारीक केला आहे ड्रायफ्रूट्समध्ये. बारीक ड्रायफ्रूट बारीक करताना म्हणजे एकसारखेपणा येतो, खसखससुद्धा छान अशी सुंदर त्यावरची दिसत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडला असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरायचं नाही. आणि प्लीज अशाच पद्धतीने लाडू तयार करा. तुम्ही नक्की म्हणाल सोनालीताई खूप सुंदर असे लाडू तयार झाले आहेत. धन्यवाद.